हा मम्मी, ते पोरगं कुरकुर करताय की, पोरगं कुरकुर करताय, दूध काला खायचंय म्हणून.
भाजी शिजायला टाकते. शापा भाजी मैत्रिणीनं केली, रात्री घेतली होती त्या बाळाला, किती छान बघा.
तिथं मेथीची तेवढी.
चल दे.
चल, शापाची भाजी आणि भाकरी खा.
कढई इतकी सुंदर आहे ना, कढई मैत्रिणीला इतकी सुंदर आहे ना.
दूध काला खायचंय मला. दूध काला, दूध भूक लागली माझ्या पोटात. दूध काला पाहिजे.
दळण संपलं असेल काय?
मी बटक्यात चुरून मला चल.
किती भाकरीचा देऊ, एका का अर्ध्या?
एक दे.
खायचं का एक भाकरीचा?
कर दिखा.
ह्याला सगळं येतं, पण ह्याला ना भाकरीचा काला करून खाया येत नाही. साखर टाकू का मीठ? ए, साखर का मीठ टाकलं?
साखर टाकलं तर खाता.
साईड टाकायची का?
कानात गुत्ती होय.
नाही, मला खायचं नाही. साईड टाकून मला
नको. बस का? चटणीचं पाकीट कशाला आणलंय बाई?
मला.
पडलेली चटणी होती की अगं ती,
संपली ती.
लसूण संपत आलाय. दोनच चटण्या केल्या. मैत्रिणीने 4 किलो, 4 ते 5 किलो चटणी होईल फक्त. आता लसूण बघायला जावं लागेल. कुणाकडे जर गावरान लसूण असेल ना, तर मला व्हॉट्सअपला ना मेसेज करा, माझा नंबर घ्या, 96574800. कुणाकडं?
आमच्या शाळेपाशी विकायला
गावरान लसूण बाळा.
गावरान, गावरान, गावरान लसूण लाल असतो ना?
हम्म.
हॅलो, त्यांना तरी विचार एकदा.
माझा नंबर घ्या, ज्यांच्याकडे गावरान लसूण असेल, 20 किलो, 30 किलो, 50 किलो असू द्या, 10 किलो असू द्या, 5 किलो असू द्या, मला ना मेसेज करा व्हॉट्सअपला, कारण का आमचा 5-7 किलो राहिला, लिमगाववरून आणला होता.
मी मग त्यांच्याकडे 5 किलो असतो ना.
बरं आणला.
आता मित्रांनो, मोठा विषय, गंभीर विषय झालेला आहे.
खूप मोठा विषय झालेला आहे, बघू शकता तुम्ही, इतका मोठा विषय झालेला आहे ना.
मला गिरण आहे लय राडा होतो अहो मरणाचा. बका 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 उदाळत आहे सारं.
पप्पाचा 2000चा शर्ट बघा कसा झालाय, व्हाईट शर्ट.
काय सांगू नको, ही शर्टाचं काय झालंय बघ, पांढरा शर्ट होता.
पप्पा कसं करतात?
1000 रुपये दे, शर्ट दुसरा आणतो.
नाही, ह्यो पांढरा शर्ट नाही, ह्यो तांबडा आहे.
मी म्हणतोय माझा शर्टच नाही हो.
परत म्हणतात नाही नाही, ह्यो माझा शर्टच नाही.
आता डिस्कशन काय चाललं होतं आमच्या दोघांचं, लगेच आधी बदललं.
काय सांगू नको, ही शर्ट माझं ना पांढरा पांढरा करून दे, नाही तर 1000 दे.
आता मी गाऊन रात्री मैत्रिणींना बारामतीला चालल्या, हळदीचं गाऊन काढलं आणि मी बाथरूम मध्ये टाकलं, घरात पिवळं होईन म्हणून. त्या पोरांनी उचलला आणि ह्यांच्या कपड्यात नेऊन टाकलं मशीनला लावताना. तर ह्यात माझी काय चूक आहे?
गणेश कोण टाकला?
हा,
शर्ट
पप्पांनी.
वस्तार तरी दिला तर शिपूट तरी दिली, ही काय असं?
पांढरा शर्ट आहे काय?
पप्पा,
बाबा, नवीन कलर मिळालाय की तुम्हाला?
ते गिरणीचं मला द्या करून उद्याच्याला हिथं.
ती काय नको, ही शर्टाचा 1000 दे अगोदर, ती गिरणीचं बघू नंतर.
म्याव, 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 म्याव.
माझा पांढरा शर्टाचा पार तांबडा करून टाकलाय.
हजार दे म्हणजे त्या गाबड्यांनी टाकलाय त्यांना विचारा की माझं काय मागं लागतं सकाळच्या पारी.
ए तू का टाकला?
तुम्ही टाकलाय शर्ट, तुम्ही टाकलाय, तुम्ही रात्री कपडे.
मला सांगायचं नाही, काय सांगायचं तुम्ही, काय सांगायचं नाही मला.
गिरणी इथं मांडली तरी चालेल.
आई काय करती?
हळद चाळायचं मैत्रिणींना, हळद मैत्रिणींना हळद नको का? हळद संपली होती कालच्या दरम्यान, हळदच करतोय बघा आम्ही. होय नानी?
मग काय तर कमी पडती आता 5-5 किलो चार दरी म्हणजे नंतर 5-5 किलो चार दरी.
एवढीच राहिली. कट्टा अक्का दळला मैत्रिणींनो. ज्यांना कुणाला हळदीची ऑर्डर टाकायची त्यांनी टाका. माझा नंबर घ्या, 9657480033. गोकुळची हळद आहे या. आता सक्रात जवळ आली या, कुणा कुणाचा हळदी कुकाचा येडा असतो तर इकडची आणण्यापेक्षा ही हळद वा ही करा, येड्याला घ्या. घरात खायला होईल आणि देवाला बी होईल. ते आतमध्ये लई वाऱ्याने ही होतंय ना. हळद साऱ्या प्लांट मध्ये सारी हळदच होती, चाळायला लागल्या उडती लय, म्हणून म्हणलं तिथं चाळा. ही कर, बंद कर.
युट्यूबला व्हिडिओ.
हा, कस्टमरला होईल.
हा. मैत्रिणींना तूप न्यायला आले या. कविता संपलं होतं आणि लाडू तर करायचे होते अर्जंट. मग आता काय करायचं, मग आली मीच न्यायला. आज गाडी होती घरी. काय म्हणते?
काय नाही, गेलती रानात बैल पाणी पाजायला.
हा हा.
मुलीच गेलता. ही जा नानीला द्या.
नानीला अर्धा लिटर पाहिजेत. मग आता बरं झालं, बॉक्स बी होईल मला.
हा, जाऊ दे तुम्हाला बी बॉक्स नीट फाडा फक्त ती.
हा
आता ती अर्धा किलो भरलेला नाही.
हा.
व्हिडिओ करते, व्हिडिओ करते. हाय.
हाय.
पहिल्यांदा काय सांगितलं होतं मी? खाली बसून खा. मराठी सांगितल्यावर कळलं का? आता कसं कॅमेरा लावला की संस्कारी पोरं झाला तुम्ही दोघं बी. शापू भाजी केली तर फोडणीचा भात केलाय आज. काल पालकाची भाजी केली तर पालक पुऱ्या केल्या त्या.
आम्हाला खायचा होता, आम्हाला खायचा होता.
खा दोघं बी. चला, लय टायमिंग झालाय.
गुळ कुठला वापरायचा मग?
मैत्रिणींनो, हे आमचं सगळं सारा नाही ना, लाडूचं चाललंय भाजायचं.
आज चाललंय
2 दिवस केला मसाला. हे एकदम बारीक करून एकदम असं तुपात भाजून, तूप संपलं होतं, तुम्हाला आत्ताच दावलं मी, कविताकडून धुवून घेऊन आले तूप.
भाजून किती आणलं? हम्म.
आणि ती काय तेवढ्या घाण्याला कमी पडलं होतं त्या दोन ह्याला तळायला झालं तर सगळं तळून.
हा. हे कुठं
विश्वासाने तुम्ही ऑर्डर टाकता लाडूच्या, आम्ही पण तुम्हाला विश्वासानेच देतो, आम्ही पण तुम्हाला फसवत नाही. ही ही ना तिळण ती विलायची द्या.
तिथे ठेवलं ना.
हाय गटुडं तिकडं हाय.
कुठे आता इथं म्हणे.
हाय.
Okay, okay. हा.
ह्यातमध्ये विलायचीचा भोगा केलेला आहे.
हो, बारीक करून.
अजून ती बारीक तेवढं एक घाणा आणि ते एक राहिलाय उलसा घमेल्यातला भाजायचा. अजून गूळ टाकायचा आहे. ही अशी विलायची पावडर.
गुळ मधुराचा घेऊ का दुसरा घेऊ?
मधुराज घ्या की मधुराज. ती अर्धी ढेप आहे ती बस होईल.
होईल बाय.
हा.
त्याच्यामुळे तर म्हणलं आधी विचारावं. खजूर आहे का?
हे काय होतं, हे वतताना मी काजू बदाम टाकताना का दाखवलं, ह्यातमध्ये टाकलं की ती लपून बसत्यात आणि मग माणसाला वाटतं बाया कितीक टाकले आणि कितीक नाही काय माहिती, असं होतं. तुम्ही एवढं प्रेमाने ऑर्डर टाकता मग प्रेमानेच बनवलं पाहिजेत ना, आणि प्रेमानेच बनवून दिलं पाहिजेत.
मग काय.
माझा नंबर घ्या 9657480033. माझ्या ज्या ज्या ताईसाहेबांच्या ऑर्डर डिंकाच्या लाडूच्या, खजुरीच्या लाडूच्या पेंडिंग पडलेल्या आहेत त्या त्या सगळ्या सोमवारी जाते ना, <laughs> सोमवारी किंवा मंगळवारी. उद्या आजच बनवायचा प्रयत्न करतो. आता माझी थोडी हळद राहिली चाळायची, तुम्हाला हळद पण दाखवली बारीक करताना. मसाला झालाय सगळा करून, तुम्हाला मी पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. अजून एक घाणा राहिलाय मसाल्याचा, पण ते आता उद्या. आणि मग सांडगं, सांडगं ज्या ज्या ताईसाहेबांना पाहिजे त्यांना सांडगं करणार आहे. नाही उद्या करायचं का?
हो.
नाही उद्या सांडगं करते, आम्ही मसाला करू, काय अडचण नाही. तर
मसाला कुठून ठेवलाय मसाला ते एवढा मिरची.
हां, मी राहिलेला मसाला मग मी करू शकते. आता आमचं पेशंट किती नीट झाले अजून काय माहीत नाही. <laughs> म्हणजे आमच्या ताई किती त्या आजारी असतात थोड्या मैत्रिणींना, आजारी होत्या, त्याच्यामुळं मग काय त्यांना फोन केला नाही, म्हणलं जरा आराम करू द्या. तर चला.
घ्या माझा नंबर 9657480033, मनिषा मसाले बारामती. आणि माझा चेहरा एकदम कमन सफरचंदासारखा झालाय, काय माहिती.
लई नाजूक झाला का?
नाजूक बी झालाय आणि गोरा बी झालाय.
नाजूक झालाय नाजूक.
मला ना सवडच नाही अगं वय, म्हणजे मला विचार करायची सवड नाही, त्याच्यामुळे मी बारीक झाली आहे. कामच लय पडतंय.
विषय असा आहे की काम भरपूर, काम सुधरून द्याय नाही.
मला कामच सुधरून द्याय नाही, मला काम कोणाचा विचार करून द्याय नाही, काहीच करून द्याय नाही. काम नसलं का नाही बायांना लय काम असते ती, ह्याचा विचार कर, त्याचा विचार कर, ह्याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय. इथं माझंच काय चाललंय मला काय सुचना नाही. ही ढिगारा दिसतोय का तुम्हाला? हो का, हा अक्का ढिगारा आहे ना, हा अक्का ढिगारावर नेऊन ठेवायचा आहे. भारी चाललंय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. असू द्या, टाका ऑर्डर. बाय सगळ्यांना. आणि खरंच तुम्हाला ना बिझी राहायचं असेल आणि कुणाचं टेन्शन घ्यायचं नसेल ना तर कामात व्यस्त राहा. काय सांगू तुम्हाला, दिसतंय का कुठं तोंड सुजलेलं माझं? नाही तर ह्या टाप्याचे टाप्या डोळं झालेलं असायचं.
झोपून झोपून.
काय तर डोक्याला वैताग निसता. कुठं आपलं खाता लोकांचं टेन्शन घेतात. तिकडं 2025ला तर मी तोंडच बघायची सोडून दिले. ज्यांचं ज्यांचं टेन्शन येतं ना त्यांची तोंडच बघायची नाही ते. अजिबात 2025 पासून टेन्शन घ्यायचं नाही ठरवलंय. तोंडच बघायची नाहीत कोणाची. बस बाय सगळ्यांना ह्या गोष्टी.
तोंड बघू इकडं.
का का ग?
गालाला का हळद लागली?
ते मच्छर गोळा उटीच दिवस मावळला नाही होई.
आज तर सगळी गुलाबीच म्हणते, पिवळी पिवळी झाली.
साडी काय झालं सकाळीच बघितलं ना महाभारत तांडव,
त्यासाठी
जेजुरीला गेल्यावर बघ की.
नाही ती काय झालं का दरवेळेस आहे ना हळद केली का नाही की आठवड्याला एक गाऊन आहे ना निघता निघत नाही, त्याचं वाटोळच होतंय. म्हणून मी तुम्ही म्हणता की दररोज हा माझ्या बऱ्याच असं म्हणतात सारखी काळच घातलेलं दिसते गाऊन.
तू एक पिवळा गाऊन आणखी हळदी कलरचा.
हे तर काय मसाल्यात सोपं आहे होय, तेलकट जार होतंय आणि हळदन मसाला अन मिरची पावडर अन धना पावडर अन हो का हे कसलं झालंय बघा. आता हे निघन का वायलं धुवा लागन मला. तशी मी सुंदर आहे बघायची का तुम्हाला मैत्रीण?
सेपरेट. हा, मध्येच काय झालं?
तिकडं हात गोर आहेत की, पण हिथंच राडा झालाय लय.
आवरा जायचंय.
एवढं गमेलं चाळलं पण कमार पाटपोट एक झालं लाडू केलं.
मम्मी म्हणती बारीक केली किती तरी ती घमेलच भरतंय, त्यात मध्ये शिल्लक राहिलेली ही परत बारीक करायची ना हळकुंड.
हं?
हे हळकुंड
आता परत दळायची.
आता नाहीत ना?
आता लाईटच नाही, नाही तर दळली असती. नाही अगं मैत्रिणींनो, लाईट असती तर नसती दळली. आज आहे ना संडे आणि मग आज आम्ही ना पैसे उडवाय जाणार आहे पैसे.
आज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार जेवढं ऑर्डर घेतल्या तेवढं रविवारचं सगळं संपून टाकायचं.
चला की मग आता.
आम्ही जाणार आहे बारामतीला पैसे संपवायला. पतीला कपडे आणायला जायचे, गणेशला कपडे आणायचे. 5,000 रुपये तरी घालून येणार आम्ही.
5,000च काय व्हायचंय म्हणा?
ए बाया, जा तिकडं.
कुठलं कोपऱ्यात घालते 5,000?
लय छान दिसते या. 5,000चं काय?
आता मग सगळे कपडे संपलेत, मला युनिफॉर्मची सुद्धा गरज आहे.
ते का नाही बोंबाल तर हुडी घ्यायची कसली त्याला आता.
त्याचं काय कर आता, काय संपला गार्डन, आता हुडी घ्यायची म्हणा तुला. बरं चला, आवरू लवकर.